Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. तासगाव तालुक्यातील हतनूर येथे मोरांच्या शिकारीचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. यल्लामा मंदिराजवळ ऊसतोड मजुरांकडून 2 मोरांची शिकार करण्यात आली आहे. त्यानुसार मोरांची शिकार करणाऱ्या 6 ऊसतोड मजुरांना वन विभागाने चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. या प्रकारानंतर 6 जणांवर वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तासगाव तालुक्यातील हतनूर येथील यल्लामा मंदिरानजीक काल शनिवारी रात्री 2 मोरांची शिकार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी वन विभागाने मोरांची शिकार करणाऱ्या 6 ऊसतोड मजुरांवर गुन्हा दाखल केलाय. त्यानुसार वामन लक्ष्मण जाधव वय 36 वर्षे, राहणार कुंभार्डा, तालुका महाड, जिल्हा रायगड. रत्नाकर अर्जुन पवार वय 39 वर्षे, राहणार अंबवली, तालुका महाड, जिल्हा रायगड. किशोर काशीराम पवार वय 22 वर्षे, राहणार सापेगाव, तालुका महाड, जिल्हा रायगड. सचिन बाळकृष्ण वाघमारे वय 23 वर्षे, सत्यवान बाळकृष्ण वाघमारे वय 21 वर्षे, नितीन बाळकृष्ण वाघमारे वय 20 वर्षे, तिघे राहणार चोचिंदे, तालुका महाड, जिल्हा रायगड यांच्यावर वन्यजीव संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे यांनी दिली आहे.
आम्ही सर्व गावकरी हातनूरचे आणि इथं काल चोरी पकडली. चोरी म्हणजे मोर मारण्यात आले. तुमच्या ऊस तोडीचे कामगार ते 2 ते 3 दिवसापासून ऊस तो दिवसभर ऊस तोडून रात्री शिकार करण्यासाठी रात्रभर फिरायचे. म्हणजे शेजाऱ्या पाजाऱ्यांनी लाईटचा उजेड बघितला, चोर आहेत का असं समजून त्यांना म्हणजे हुडकण्याचा प्रयत्न केला, तर त्यांच्याकडे मुद्देमालासकट 2 मोर सापडले. मग त्यांना पुन्हा वन विभागाला फोन करून त्यांना ताब्यात दिलं.
नमस्ते, मी सचिन पाटील, हातनूर. हातनूर आणि परिसरामध्ये बऱ्यापैकी चोरींचं प्रमाण वाढलेलं होतं. त्यामुळं आम्ही संध्याकाळी गस्त घालत होतो. त्या गस्तीदरम्यान आम्हाला ऊसतोड करणारे जे महाडवरून लोकं आलेत, त्यांनी आम्हाला असं आढळून आलं की त्यांनी 2 मोर मारलेले आहेत. मग त्यांना आम्ही तिथंच पकडलं आणि वन विभागाला फोन करून व पोलिसांनाही फोन करून त्यांना इथं बोलवून घेतलं आणि आमच्यासमोर पंचनामा करून घेतलेला आहे. तरी हा झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे आणि असे प्रकार परत घडू नयेत यासाठी प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी.
Geo Marathi, ते धडक ते धडक.